सर्वांना नमस्कार, मी P S I Revansiddh Kadam. अ, उद्या तुमच्या सगळ्यांचा गट ब पूर्व परीक्षेचा पेपर आहे. अ, गेले एक दीड वर्षापासून तुमच्या सगळ्यांची खूप चांगली तयारी झालेली आहे आणि शेवटी अनेक अडचणींवरती मात करत वेगवेगळ्या कठीण प्रसंगांना सामोरे जात जात शेवटी तुम्ही पेपरच्या दारापर्यंत पोहोचलेला आहात. अ, उद्या पेपर होतोय तुमच्या सगळ्यांचा. आजचा हा अ, म्हणजे अभ्यासाचा आजचा हा तुमचा शेवटचा दिवस आणि उद्या तुम्ही पेपर देणार आहात. बारा वाजल्यानंतर तुम्ही निवांत झालेले असणार आहात किमान पुढचे तीन चार दिवस. परंतु आजचा हा दिवस तुमच्या सगळ्यांसाठी फार अ, भीतीदायक आहे, फार अ, टेन्शन देणार आहे, टेन्शन वाटणार आहे. अ, पेपर कसा येईल, आपल्याला म- आपण पास हो की नाही. आणि अ, आज दिवसभरामध्ये बरेचदा अनेकांसोबत असंही घडत असेल की अ, बऱ्याच गोष्टी म्हणजे मागच्या ज्या काही एक दीड वर्षापासून खूप जास्त वेळा रिव्हिजन केलेले आहे, परंतु आता ह्या क्षणाला असं वाटतंय की आपण काय वाचलंय की नाही, किंवा आपण ज्यावेळेला रिव्हिजन करायला घेतो त्यावेळेला ते सगळं नवीनच वाटा वा वाटायला लागतंय किंवा बऱ्याचशा गोष्टी विसरल्यासारख्या वाटत आहेत. आणि अ, ह्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत मी जसं नेहमी सांगतो, ह्या पेपरला जाईपर्यंत त्या होत राहणार आहेत. स्वतःला सांभाळा. खूप खूप मेहनत तुम्ही सगळ्यांनी केलेली आहे, भयंकर अभ्यास केलेला आहे. अ, मी जसं नेहमी म्हणत असतो की डोळ्यातनं पाणी येईपर्यंत आणि पाठ मोडेपर्यंत तुम्ही सगळ्यांनी अभ्यास केलेला आहे. आणि आता तो क्षण आलेला आहे की ज्या क्षणाला तुम्ही ताकदीनं सामोरं जाण्याची गरज आहे. अ, परीक्षेबाबत काय करायचं काय नाही करायचं या सगळ्या गोष्टीवरती मी नेहमी बोललेलोच आहे, परंतु जाता जाता काही गोष्टी सांगतो की उद्या पेपरला जातच आहात तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की कॉन्फिडन्स जो आहे तो भयंकर जपून ठेवा. पेपरला गेल्यानंतर अ, जो काय तुम्ही पेपर सोडवणार आहात तर शंभर टक्के ताकदीनं पेपर सोडवा. मी आपल्या मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं, हारा वही जो लढा नाही. जवळपास तीन ते चार लाख पोरं उद्या पूर्वपरीक्षेचा पेपर देणार आहेत, पण मोजक्याच पोरांना मुख्य परीक्षेला घेतलं जाणार आहे. सगळ्यांचा अभ्यास सारखाच आहे, सगळ्यांनी सारखेच पुस्तकं वाचलेले आहेत, सगळ्यांनी स- बरीचशी प्रॅक्टिस केलेली आहे, रिव्हिजन केलेले आहे, तरीही मोजक्याच पोरांना मुख्य परीक्षेला घेतलं जाणार आहे. त्याचं कारण असं की अभ्यास चांगला असूनही जो पोरगा त्या पेपरच्या एक तासामध्ये जो पोरगा लढणार नाही तो मागच राहणार आहे, एवढं मात्र निश्चित आहे. त्यामुळे ज्याला मुख्य परीक्षेला जायचं आहे त्याला त्या एक तासामध्ये ताकदीनं लढावंच लागल. आणि हे वाक्य लक्षात ठेवा की अभ्यास भरपूर झालाय परंतु हारा वही जो लढा नाही. ठीक आहे, सर्वांना माझ्याकडून खूप मनापासून शुभेच्छा आहेत. खरं तर हे जे अ, अ, म्हणजे मी टेलिग्राम चॅनलला एक पंचवीस तीस मिनिटाचं लाईव्ह सेशन घेणार होतो, परंतु अ, एका आंदोलनाच्या ठिकाणी बंदोबस्तासाठी असल्यामुळं अ, मला ते जमलं नाही, परंतु थोडाफार वेळ मिळाला आणि शेवटच्या काळामध्ये तुम्हाला शुभेच्छा द्याव्या म्हणून हा व्हिडिओ बनवतोय. खरं तर हा व्हिडिओ मी अ, या ठिकाणी वर्धा आणि वेण्णा नदीचा संगम आहे आणि या संगमावरून हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी बनवतोय. तुम्हाला सगळ्यांना खूप मनापासून शुभेच्छा आहेत. अभ्यास खूप चांगला झालेला आहे, तो व्यवस्थित वापरा, ताकदीनं पेपर द्या. ठीक आहे, पास नापासानंतरचा भाग आहे तो आपण पेपरवरून आल्यानंतर बघू, परंतु देत असताना खूप ताकदीनं पेपर द्या. सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा आहेत आणि इस बार जीतेंगे ही जीतेंगे. ठीक आहे, सर्वांना खूप मनापासून शुभेच्छा.